अध्यक्ष महोदय आपल्या स्वतंत्र इतिहासाचा मराठी आणि मराठी शाहीचा आणि म्हणून या ठिकाणी उल्लेख केला सन्माननीय आमचे मंत्री उदय सामंत यांनी मराठीचा या विषयावर आपण उत्तर देताना चर्चा करतो आणि म्हणून याचा संदर्भ घेऊन एका विषयाचा खुलासा आणि स्पष्ट भूमिका महाराष्ट्रासमोर गेली पाहिजे म्हणून मी एक विषय त्या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महोदय जशी ती तलवार आपण आणली आपल्या महाराष्ट्राच्या आणि मराठीच्या पराक्रमाची साक्ष लंडन म्हणजे जगभरात आहे अध्यक्ष महोदय मी त्या सदस्यांचं नाव घेणार नाही एक खासदार झारखंडचे त्यांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं आणि मराठी माणसावर त्यांनी केलेली टिप्पणी या अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आज वर्तमानपत्रामध्ये दूरचित्रवाहिनीमध्ये त्या ठिकाणी फिरते आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या सदनाच्या माध्यमातून सरकारची महायुतीची आणि विशेषतः भाजपची भूमिका सुद्धा स्पष्ट झाली पाहिजे आणि अध्यक्ष महोदय त्या सन्माननीय खासदारांनी किंवा त्या, त्या खासदारांनी त्यांना जी पाहिजे ती भूमिका कायद्यात बसून जरूर मांडावी पण मराठी माणसाच्या कर्तबगारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची गरज नाही अध्यक्ष महोदय मराठी माणसाचे जीडीपी पी मधलं योगदान हे पूर्ण देश जाणतो ज्या मराठी माणसाने या जगातला पहिला सिनेमा केला ज्या मराठी माणसाचा किंवा एका अर्थाने आमच्या छत्रपतींनी जगातलं पहिलं या देशातलं पहिलं आरमार निर्माण केलं त्या मराठी माणसाच्या कर्तबगारीवर आणि त्याने दिलेल्या योगदानावर कोणीही प्रश्न विचारू नये त्या सन्मानाने खासदार किंवा त्या खासदारांनी बिलकुल विचारू नये आणि त्यांना जीडी पीत मराठी माणसाचं योगदान काय हे माहीत नसेल तर त्यांना आम्ही ती पाठवायची व्यवस्था सुद्धा करू आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कोणाच्या तुकड्यावर मराठी माणूस जगत नाही महाराष्ट्राचा तर संबंधच नाही आणि म्हणून मी केवळ लाव यासाठी घेत नाही कारण त्या सदनाचे सदस्य नाही पण मराठी माणसाचं हित आणि अमराठी माणसावर अन्याय होऊ नये या दोन्ही भूमिका हे सरकार मराठी माणूस आणि महाराष्ट्र घेईल आणि अध्यक्ष महोदय याची जाणकारी या, या सदनाच्या माध्यमातून गेली पाहिजे म्हणून त्याचा उल्लेख करतो आणि म्हणून या विषयाचा उल्लेख करणं आवश्यक होतं त्यानिमित्ताने मला असं वाटतं की एक विधान मी त्या सदस्याचं नाव घेत नाही नाव घ्यायला लाजत नाही पण ते ह्या सभागृहाचे सदस्य नाहीत एका खासदाराने विधान केलं मराठी माणसावर आणि मराठी माणसाच्या कर्तृत्वावर आणि मराठी माणसाच्या स्वतःच्या कर्तबगारीवर या सदनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची भावना महाराष्ट्राची भावना आपल्या सगळ्या पक्षांची भावना महायुतीची भावना भाजपची भावना सगळ्यांची भावना मराठी माणसाच्या कर्तबगारीवर परराज्यातील खासदारांनी तो कुठल्याही पक्षाचा असो त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करणं आम्हाला मान्य नाही आणि केवळ तेवढंच नाही तर अध्यक्ष सभापती महोदया कोण कौन कोणाच्या जीवावर जगतो असे प्रश्न उपस्थित करून मराठ्यांचा आणि मराठी माणसाचा अपमान महाराष्ट्रात सहन करणार नाही आपण कोणीही ते सहन करू शकत नाही आणि भारताच्या जी मराठी माणसाचं योगदान काय हे जर त्यांना हवं असेल तर लिखित पाठवूच पण केवळ मराठी माणसाने जगात या जगातला पहिला सिनेमा काढला या देशामध्ये पहिला आरमार माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलं या पद्धतीचा मराठी आणि मराठ्यांचा इतिहास याची जाणीव सुद्धा त्यांना करून घेऊ मराठी माणसाचा अपमान सहन केला जाणार नाही मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका या पद्धतीची भूमिका ही आपल्या सगळ्यांची आमची त्या ठिकाणी मांडतो